आलो देवीला. बघा लाईन किती मोठी आहे. आता इकडून तर काय जाता येणार नाही मंदिरात. मंदिरात जायला आपल्याला पलीकडून यावं लागेल. चला इकडून जाता येते का? इकडून कुठून? तिकडून जावं लागेल. चला चला, लय गर्दी बघा, लय गर्दी, लय सजवले बघा. हर हर कसं आहे, कसं बनवले. चला तुम्हाला पेठ दाखवून येतो तवर तवर लाईन जरा कमी होती. गुलालाचा कार्यक्रम कधी आहे काय माहिती. हो दादा, गुलालाचा कार्यक्रम कधी असतो? संध्याकाळी का? संध्याकाळी संध्याकाळी संध्याकाळी. सो इकडं आलोय आपण आता, खाली आलोय खाली. इकडं बाजार भरतो वाटतं. हा इकडंच भरतो. राजेश ज्वेलर्स सराफ, श्री कलेक्शन कसे आलोय. इकडं दुकान आहे जगदंबा स्वीट, मातोश्री क्लॉथ, फुगेवाली. कितीला आहे विचारायचं का? बघू आपण कितीला आहे. घेते ते इकडे जण. हे कसं आहे?
हा छोकरू चकदाई जाशे बाबा. हो ताई, पाच रुपये कमी आहे.
मोठ्या माणसांचं बारक्यांचं
हे कितीला आहे?
अस्सी रुपये.
ते कितीला आहे ते वरचं कोंबडा?
पन्नास पन्नास सत्तर रुपये पाच रुपये कमी आहे.
कोंबडा पन्नास रुपये. ठीक आहे.
सुट्टाच नाही ना ताई.
हे कितीला आहे हो?
ये साठ रुपये.
अयो लय महाग आहे
बोला ना किती
एवढं असते. चला पाळणं पाळणं बघू. ठीक आहे, पाळणा आलाय, पाळणा दाखवतो तुम्हाला. आज आपण राशीनला आलोय, आहे का ना? दरवेश फॅब्रिकेशन. पाळणं आल्यात, पाळणं. हे का सगळं पाळणंच बिळणं आले आता, लय आल्यात. चला दाखवतो तुम्हाला, इथूनच जाऊ. हे काय लय आल्यात मोठं पाळणं. आता सध्याला बंद आहे, संध्याकाळी चालू करतात. संध्याकाळी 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 बघायला. ही जुगजुग गाडी गाडी आली, ड्रॅगन ड्रॅगन. लय मोठा पाळणा येऊ, कसला मोठा पाळणा आहे. इकडं गाड्यांचं jumping Japan, Bora steel furniture and electronics, Fulchand tower Rashin. इकडं काय पाळणं, मुंबा देवी टाउसमेंट मुंबईचे दिसते. तिकडं पण आहेत की लागा.